कसं मी मराठी वॉचमन कामाला होतो, कुठल्या अवघड सब्जेक्ट म्हणून मी ती मराठी घेतला होता. मराठीला कसं होतं, दोघं दोघं जण मुलांनी पाच सहा मुली होत्या, कधीतरी अभ्यास करायचो. पण त्यानिमित्तानं विद्रोही कविता वगैरे वगैरे अभ्यास केला होता मी. आणि अशोक रानडेंचं इथं आल्यानंतर आम्ही शिबिर पण केलं होतं. तर मला कळायचं नाही की मुळात भाषेचा स्टुडंट असल्यामुळं भाषा ही तुमच्या मनातले विचार व्यक्त करण्याच्या आधी विचार असतो, नंतर भाषा असते. आता ह्यात तुमची भाषा मागची हे असं नाही, खरं ओरिजिनल सगळ्यात चांगली भाषा म्हणजे ग्रामीण भाषा, अस्सल भाषा, मातीतली भाषा जी तुमच्या बॉडी लँग्वेजनं जास्त दिसते ती खरी भाषा.
हं, हं.
नेमकं त्यालाच कमी लेखतात. त्यामुळं मला तो कॉन्फिडन्स होता की हे काय मुंबईचे आले तर ना, ते जुलवामध्ये ती भाषा होती ना, कुठं पासली पडायला गेली होतीस वगैरे असं करत बोलायचो ना.
हं, हं.
तर मला मुंबईला साहेब ते जरा शब्द कळत नाही तर तर मी म्हटलं तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या अकलेचा प्रॉब्लेम आहे, कारण हे बरोबर असेच बोलतात हे शब्द. म्हणजे इथं हायफाय इंग्लिश किंवा हायफाय मराठी कुठली ह्याला प्रमाण म्हणायचं ती म्हणजे चांगली असं आहे का? नाही. सगळ्यांनी सगळ्यांच्या भाषेबद्दल आदर ठेवला पाहिजे, समजलं तर समजून घेतलं पाहिजे. पण ग्रामीण, गावठी, घाट्या, घाट्यावरच्या हे शब्द ऐकल्यानंतर म्हटलं या की एकदा तुम्ही पण समोर, मग बघा कोण ताकदीचं आहे ते, आहे ना.
हं, हं, हं.
पोहायला या, पळायला या, डोंगरावर या, इकडे या, बघू बरं कोण ताकदीचं लावते. तर त्यामुळं मुळात त्यांच्याबद्दल आपल्याला राग असण्याचं कारण नाही. ती कमीपणा देतात, परत परत कमीपणा गावातल्या लोकांना देतात ना, त्याचा राग आहे.
हं.
त्यामुळं सगळ्यांनी आपल्या जागेवर राहावं, नम्र राहावं, सगळ्यांना आदर देऊन राहावं. आणि जी आपल्या आईची भाषा असते ती जगात ग्रेट भाषा असते, त्यानंतर बॉडी लँग्वेज असते, त्यानंतर इतर भाषा असतात. आणि सगळ्यांना भाषा ही जगावीच लागते. मी तेलुगूत गेलो तर मी सातारी तेलुगू बोलतो, तामिळमध्ये गेलो तर सातारी तामिळ बोलतो, कारण ते बोललो तर मी चांगला व्यक्त होऊ शकतो. तर व्यक्त करणारी भाषा असते ती खरी भाषा ना. त्यामुळं जे जे मला आता आठवतंय, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर तोंडसुख घेतलंय, मी कधी घाबरलो नाही. पण मी जाहीर बोलायचो अगदी, पाणी म्हणतोय पाणी म्हणतोय, न म्हणतोय न न म्हणतोय, दुखतंय कुठं तुला, काय दूध वाटतंय का, बिघडलं कुठं तुझं, तू मला शहाणपणा शिकवू नकोस, हे मी चुकीचं बोलतोय. तर प्रमाण भाषेबद्दल पण आपण ऐकलंय, बोललोय, चादर म्हणला आणि चादर म्हणला आणि हे जे असंच आहे ते घाटे आहे. तर आम्ही पण म्हणायचो Alsatian, Dalmatian, N S D N असे कुत्रे यांच्या जाती आहेत, त्या जाती आम्हाला सांगतात होय हे असं आहे आणि तसं आहे. आम्ही काय कशाला घाबरतोय, तू लय मला शहाणपणा शिकवू नको, तू शिकले, मी पण वीस वर्ष नाटक करतोय, मला कसं करायचं मला कळत नाही का. हा उद्धटपणाचा भाग आत असायचा, वर कधी मी ते दाखवायला गेलो नाही. पण कसं माहिती ना, तुम्ही आत जर स्ट्रॉंग नसाल, तुमचा पाठीचा कणा जर तुमचा ताट नसेल तर तुम्हाला चा चावून खातील.
निश्चित.
त्यामुळे आपण म्हणतो नाही नाही हे बरोबरच आहे, तू सांग मला. मग मी आधी ना मुंबईतल्या कित्येकांना सांगेल, अरे तू मला सांगितलंस हे चुकीचं आहे, आता तिसऱ्यांदा सांगून काय तुला तोंडसुख घ्यायचं आहे, तुला बरं वाटतं मला बोलल्यावर, तुला लय शान आहे स्वतःला असं वाटतं का? मग त्याला कळलं हे जरा यांच्या नादी न लागलेलंच बरं. <laughs> असे ते दिवस होते. पण आपण काय करायचं, आपला मार्ग, आपलं फोकस जाऊ द्यायचा नाही. हा चुकीचं सांगतोय, बरोबर आहे, आता आपल्याला कळलंय चुकीचं, कशाला दाखवायला. आपल्याला आज काय साधायचं आहे, माझ्या महिन्यातल्या टार्गेटमध्ये हे आहे का ह्याला शहाणपणा शिकवायचा, माझ्या महिन्यातल्या टार्गेट हे आहे की मला ॲक्टर म्हणून चांगलं कसं व्हायचं आहे.
हं.
त्यामुळे ह्या गोष्टी सोडून द्या सगळ्या, विसरा, चला पुढे चला पुढे चला, असं करत करत आपण पुढे जायचं असतं ना. नाहीतर बरेच जण लोक त्या गोष्टीचं म्हणजे झाडाच्या बाबतीत नाही का, आता एक झाड तोडतोय आणि त्याच्यासाठी कोर्ट केसेस करून तीन चार वर्ष घालवणाऱ्या माणसांपेक्षा मला असं वाटतं की तीन चार वर्षात पन्नास झाडं शंभर झाडं लावलेली बरे ना मग.
हं.
त्यामुळे हे असं असा माझा स्वतःचा विचार.
बरोबर. बरं, तमिळमध्ये पण तुम्ही अ, तिकडे पण तुम्ही डबिंगसाठी वगैरे अ, दुसऱ्या कोणाचा अ, वापर करत नाही. तुम्ही स्वतः त्याचं पूर्ण डब करता. पण कारण ती भाषा म्हणतात खूप अवघड आहे. म्हणजे साऊथच्या सगळ्याच भाषा, त्यातल्या त्यात ज्या दोन कुठल्या तीन भाषा आहेत त्या खूप अवघड आहेत बोलायला. आणि कसं काय म्हणजे पहिल्याच सिनेमापासून हे फार कठीण आहे कारण ते.
एक कोणीही आयुष्यात आपल्याला जे येत नाही ते शिकायचं, एवढी भूमिका असली की बस. मराठीसुद्धा सगळ्यांनी येते का? मराठीतल्या सगळ्या शब्दांचा अर्थ माहिती आहे का? आता शिंजीर कशाला म्हणतात? शिंजीर,
शिंजर.
शिंजीर सनबर्डला म्हणतात.
सिंजीर. हं.
तर सनबर्ड माहिती आहे आपल्याला, पण शिंजीर हा मराठी शब्द माहिती आहे, भालचंद्र नेमाडे यांच्या कवितेत आहे.
नाही.
मग मी म्हटलं अरे हा भालचंद्र नेमाडे शिंजीर शब्द कुठला काय, मग लगेच शोधा. असं झुलवा नाटक करत होतो, झुलवा, अरे झुलवाचा अर्थ काय आहे की शोधा. तसं मी तामिळनाडू तेलुगूत गेलो ना, पहिल्यांदा वांग किंवा रा तामिळमध्ये, तर तामिळमध्ये वांग आणि तेलुगूमध्ये रा असं. तर हे रा म्हणजे काय, ये, हा हा असं. मग ते पाठ करायचं दररोज पाच दहा शब्द पाठ केले की दहा दिवसात शंभर शब्द होतात, महिनाभरात एक हजार शब्द होतात.
हं.
कुठल्याही भाषेतले एक हजार शब्द आले की भाषा यायला लागतच ना. पण निगेटिव्हिटी अशी ठेवायची, काय यार बोलतात हे कडवण कडवण यार मला कळतच नाही, अरे ह्या ॲटिट्यूड तोपर्यंत एक वाक्य पाठ झालं असतं. तर आपला ॲटिट्यूड, आपला बघण्याचा दृष्टिकोन काय की टॅलेंट म्हणजे काही वरनं पडत नाही किंवा खालनं उगवत नाही, ते हळूहळू हळूहळू येत असतं. आपण शिकत राहायचं. काय मला जे येत नाही ते शिकायचं की पुढे जातो माणूस, येत नाही ते शिकायचं, पुढे जातो, वेळ लागेल पण शिकण्याची भूमिका ठेवायची.
पण या ग्लॅमरच्या जगात तुमचा आत्मविश्वास तुम्ही कायम टिकवून ठेवलात. पण त्याला तो टिकवून ठेवायला कशाची मदत झाली? की ज्यामुळे तो टिकला आणि जे तुम्ही आता म्हणताय ते सगळं होऊ शकलं?
मानसिक संतुलन, की आपल्याला कशाचं कौतुकच वाटत तरी गाडी घेतली घे तुझ्या, मला काय, मी चालत पण येईन, किती जायचं चालत, मला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे. आपल्याला कोणाबद्दल राग नाही, आपल्याला कोणाबद्दल द्वेष नाही, आपल्याला माज नाही आणि आपण लाचार नाही. जेव्हा माणसाला कळेल की मी लाचार नाही आणि मी माजोरडा नाही, आपण आपले बरे आहोत तिथे खरे, मी जिथं आहे तिथे मी सुखी आहे, आनंद आहे, तुमचं तुम्हाला लख लाभ, माझं आहे ते माझा आनंदात आहे. काय सिंपल तत्वज्ञान राहिल्यानंतर काय प्रॉब्लेम काय आहे, सोपं आहे ना लाईफ.
सोपं आहे निश्चित.